संयुक्त किसान मोर्चाचे अलिबागेत आंदोलन. विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. आदिवासी बांधवांनी काढलेला मोर्चा हिराकोट तलावापाशी अडवला. Bulk drug pharma Dolvi Virar Alibag multi modal corridor गेलेलं पाईपलाईन साथीचे जमीन संपादन रद्द करावे. पिकत्या सुपीक जमिनीतून पाईपलाईन नेण्याऐवजी समुद्र किनाऱ्यावरून किंवा राष्ट्रीय महामार्गाच्या कडेने नेण्यात यावी. रेल्वे व रस्ते महामार्ग यासाठीचे जमीन संपादनात 2013च्या कायद्यानुसार बाजारभावाच्या चौपट दराने भरपाई द्यावी. नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्त दाखले द्यावेत. या मागण्यांसह इतर मागण्यांसाठी गुरुवारी संयुक्त किसान मोर्चाने अलिबागमध्ये आंदोलन केले आहे. चंद्रकांत गायकवाड, सोपान सुतार यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी भवन येथून मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील हिराकोट तलाव या ठिकाणी मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी घोषणाबाजी आणि आदिवासी गीतातून आपले म्हणणे अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
कुठं आहे हो?
सांगा मला मला बाटा ताटा कुठं आहे हो?
आणि सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
आणि सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
घाम शेतात आमचा गळ.
घाम शेतात आमचा गळ.
चोर आयतच घेऊन पळ.
चोर आयतच घेऊन पळ.
धन चोरांचा तो पळण्याचा फाटा कुठं आहे हो?
धन चोरांचा तो पळण्याचा फाटा कुठं आहे हो?
आणि सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
आणि सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठं आहे हो?
न्यायवेशीला टांगा सदा.
न्यायवेशीला टांगा सदा.
चोर आयतच माल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.